हॅलो फ्रेंड, मित्रांनो, railway technician ग्रेड थ्रीच्या बाबतीत बऱ्याच जणांचे मॅसेज येत आहेत की सर, अजून आमचं सिटी इन्फॉर्मेशन आलेली नाही. तर त्यांच्यासाठी अजून दोन ते तीन दिवस आहेत तुमच्याकडे सिटी इन्फॉर्मेशन येण्यासाठी, ठीक आहे. त्यामुळे आज सिटी इन्फॉर्मेशन आली नसेल किंवा काल आली नसेल तर तुम्ही टेन्शन घेऊ नका किंवा मॅसेज करू नका. दोन दिवस वेट करा. आज, उद्या, परवा दोन तीन दिवस आहेत तुमच्याकडे सिटी इन्फॉर्मेशन येण्यासाठी. म्हणजे जवळपास वीस डिसेंबरपर्यंत तुमची सिटी इन्फॉर्मेशन येत राहील. त्यामुळे दुसऱ्या कोणाची तरी आली मित्राची आणि तुमची आली नाही म्हणून टेन्शन घेऊ नका, कारण तुमची पण सिटी इन्फॉर्मेशन येणारच आहे. फक्त त्याची एक्झाम लवकर असल्यामुळे त्याची सिटी इन्फॉर्मेशन आली असेल, तुमची एक्झाम लेट आहे असेल, त्यामुळे तुमची सिटी इन्फॉर्मेशन लेट येईल, ठीक आहे. त्यामुळे तुमची जर एक्झाम तीस डिसेंबरला असेल तर तुमची जी सिटी इन्फॉर्मेशन आहे ती एकोणीस वीस डिसेंबरलाच येईल, बरोबर. त्यामुळे ज्यांची एक्झाम पंचवीस सव्वीस डिसेंबरला असेल त्यांची सिटी इन्फॉर्मेशन आता आली असेल किंवा तेवीस डिसेंबरला असेल, एकोणीस वीस डिसेंबरला असेल, त्यांची सिटी इन्फॉर्मेशन आली असेल, तुमची एक्झाम लेट आहे असं समजायचं. जर सिटी इन्फॉर्मेशन आली नसेल तर तुमची एक्झाम लेट आहे असं समजून वाट बघा. सिटी इन्फॉर्मेशन वीस डिसेंबरपर्यंत सर्वांची येऊन जाईल, ठीक आहे. त्यामुळे त्या सिटी इन्फॉर्मेशनचं टेन्शन अजिबात घेऊ नका. तुम्ही टेन्शन कशाचंच घेऊ नका, अभ्यास फक्त करत राहा, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, आता एक्झामला जाताना किंवा जाणे अगोदर कमीत कमी मॉक टेस्ट तुम्ही आत्ता ज्या ए एल पीच्या एक्झाम झाल्या त्यात तरी एक क्वेश्चन पेपर सोडवून जावा, कारण त्याच्या ए एल पीच्या आन्सर की आलेले आहेत. तर त्या तरी तुम्ही कमीत कमी त्या आन्सर की ज्या आले ते एल पीच्या त्या क्वेश्चन पेपर तरी सोडवा. त्यातला एक्झाम पॅटर्न तुम्हाला समजून जाईल थोडाफार. जे गणित बुद्धिमत्तेचे एक्झाम्पल आहेत ते व्हॅल्यू नाही पण पॅटर्न रिपीट होऊ शकतो, बरोबर. त्यामुळे तुम्ही कमीत कमी त्या पंधरा क्वेश्चन पेपर तरी रेफर करून जावा, जे त्याचा तुम्हाला शंभर टक्के एक्झाममध्ये फायदा होईल, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही एल पीच्या क्वेश्चन पेपर रेफर करा. आपल्या ग्रुपवर पण टाकलेले आहेत, ग्रुपची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेली आहे. तुमचं सिटी इन्फॉर्मेशन जे चेक करायचं आहे त्याची पण लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ठीक आहे. आणि ग्रुपवर पण टेलिग्राम चॅनलवर पण टाकलेले आहेत, तुम्ही तिथून घेऊ शकता, ठीक आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्यावरून तुम्ही जॉईन होऊ शकता आणि त्या क्वेश्चन पेपर घेऊन सॉल्व करा, ठीक आहे. तेवढ्या पंधरा क्वेश्चन पेपर रेफर करून जावा, त्याचा फायदा तुम्हाला शंभर टक्के होईल, ठीक आहे. आणि technician च्या सिटी इन्फॉर्मेशनचं अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण आज सकाळी नाही आली की मॅसेज येतो सर आली नाही, रात्री चेक करा म्हटलं, रात्री परत आली नाही की परत मॅसेज येतो सर आत्ता आली नाही, परत दुसऱ्या दिवशी तसंच. त्यामुळे त्याचा विचार करू नका, ठीक आहे. Thank you friend.